भक्ती म्हणजे काय, भक्ती कशी करावी, जाणून घेऊया पुढे. भक्ती म्हणजे देवाप्रती अत्यंत प्रेम, श्रद्धा आणि निस्वार्थ सेवा आहे. यामध्ये देवाचे स्मरण, कीर्तन, गुणगान आणि त्याची सेवा करणे यांसारख्या क्रियांचा समावेश होतो, ज्यातून भक्ताचा देवाशी एकरूप होण्याचा प्रयत्न असतो. ही एक धार्मिक आणि आध्यात्मिक संकल्पना आहे, ज्यामध्ये श्रद्धा, विश्वास आणि ईश्वराप्रती असलेली ओढ व्यक्त होते. अर्थ. भक्ती या शब्दाचा अर्थ प्रेम, श्रद्धा, आसक्ती, विश्वास आणि उपासना असा होतो. भक्ती म्हणजे आत्म्याशी संवाद साधणे, स्वतःच्या अंतरात्म्यातील देवाला ओळखणे. ती आपल्याला नम्रता, संयम आणि समाधान शिकवते. भक्ती केल्याने देव मिळतोच, पण त्याहून मोठं म्हणजे स्वतःचं खरं अस्तित्व सापडतं. भक्ती म्हणजे फक्त देवाची पूजा नाही, तर मनाला शांती देणारा मार्ग आहे. जेव्हा माणूस जगातील दुःख, चिंता आणि ताणतणावातून थकतो, तेव्हा भक्तीच त्याला आधार देते. भक्तीचे स्वरूप. ही एक निस्वार्थ सेवा आहे, ज्यात परमेश्वराचे स्मरण करणे, त्याचे गुणगान करणे आणि त्याचे मनपूर्वक स्मरण करणे यांचा समावेश होतो. उद्दिष्ट. भक्तीचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे स्वतःला परमेश्वराशी एकरूप करणे आणि मीपणाचा नाश करणे. प्रकार. नवविधा भक्तीमध्ये श्रवण, कीर्तन, स्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, साख्य आणि आत्मनिवेदन असे नऊ प्रकार सांगितले आहेत. महत्त्व. भक्तीमुळे भक्ताला सुख आणि समाधान मिळते, ज्यामुळे तो परमेश्वराच्या जवळ जातो. म्हणूनच भक्ती करा, देवासाठी नाही, तर स्वतःला जाणून घेण्यासाठी. जय सियाराम.